नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत अळीवाचे लाडू. आता 8 दिवस झाला आपल्या रेसिपी नाही आहेत, जरा तब्येत बरी नव्हती म्हणून मी व्हिडिओ टाकले नाहीत. आणखीन पण व्यवस्थित नाही आहे, तुम्ही आवाजावरून ओळखू शकता, पण तरी पण म्हणलं खूप दिवसाचं गॅप होतं म्हणून म्हणलं चला टाकूया आज. आज अळीवाचे लाडू केले आता थंडीसाठी. तर हे अळीवाचे लाडू स्त्रियांसाठी खूप चांगले असतात, केसांसाठी, स्त्रियांच्या कमरेसाठी ते. तर इथे ना मी अळीव घेतले, तर हे माझे पाववाटी अळीव आहे. तर आणि एक नारळ फोडला मी, ते एका नारळाचं पाणी ना पाववाटीच पाणी निघालं, पण आपले अळीव जेवढं आहे ना त्याच्या दुप्पट पाणी लागतं अळीव भिजवायला, म्हणून मी साधं पाणी पाववाटी आणि नारळाचं पाणी पाववाटी घेतले आणि आपले अळीव पाववाटी घेतलेत. आणि तर कढईत ना एक छोट्या चमच्याने एक छोट्या चमच्याभर तूप टाकले आणि हे अळीव ना आता आपण ह्या तुपात बारीक गॅसवर एक 2-3 मिनटं भाजून घेऊया. तडतड वाजेपर्यंत. आपण तीळ भाजताना कसं तडतड वाजतात तसे तडतड वाजतात. लगेच गॅस बंद करायचं, जास्त भाजायचं नाही, नाहीतर ते काळपट होतात आणि काळपट झाले की मग ते लाडू कडवट लागतात. तर मी इथं 2-3 मिनटं आपले अळीव भाजून घेतले, थंड करून घेतले काढून एका भांड्यात. आणि आता ना आपण हे नारळाचं पाणी पाववाटी आणि साधं पाणी पाववाटी टाकूया. आता समजा तुमच्या अळीव जर अर्धी वाटी असेल तर तुम्ही 1 वाटी पाणी घ्या, आणि नारळाचं पाणी नसेल तर तुम्ही ना ओल्या नारळाचं पाणी नसेल तर तुम्ही साधं पाणी वापरलं तरी चालते. पण आता मी नारळ फोडलेला होता याला लाडूला टाकण्यासाठी, मग त्याचं पाणी निघालं म्हणून मी टाकलं. आणि एक अर्धा तास आपले अळीव भिजून दिले, तोपर्यंत आपण गूळ खिसून घेतला, नारळ खिसून घेतला. नंतर आता तुम्ही पाहू शकता अर्धा तासानंतर आपले अळीव किती छान भिजलेत ते, तेवढ्या पाणी शोषून घेतले. परत जायफळ घेतल्यानंतर शेवटला टाकायला. आणि इथे ना मी 1 वाटी गूळ घेतला आहे आणि 1.5 वाटी ओल्या नारळाचा किस घेतला आहे. तर आता एक नारळ होता त्याचा तेवढा झाला. आता पाव वाटी आपला अळीव होतं ते भिजून अर्धी वाटी झाले, मग अर्धी वाटीच धरायचा अळीव. तर अर्धी वाटी अळीवासाठी 1 वाटी गूळ आणि 1.5 वाटी नारळाचा किस घेतलेला आहे आपण. तर ते थोडंसं तूप टाकलं आणखीन कढईत एक चमचाभर, त्याच्यात ओला नारळाचा किस टाकला, नंतर गूळ टाकला आणि जे भिजवलेलं आपलं अळीव आहे ना ते टाकून ना त्याला बारीक गॅस, बारीक पण नाही मीडियम गॅसवर त्याला परतायचं एक 10-12 मिनिट. मग ते आपलं मिश्रण लाडू बांधण्यासारखं होतं. तर आता सुरुवातीला ना गुळाचं आपल्या पाणी सुटतं आणि आपलं मिश्रण आहे ना असं ओलसर होतं, पाणी सुटतं आपल्या ह्याला मिश्रणाला. पण ते नंतर आटून द्यायचं, आपण आटून द्यायचं ते मिश्रण आणि एकदम कोरडं असं आपलं मिश्रण होऊन द्यायचं, लाडू बांधण्यासारखा गोळा व्हावा इतपत मिश्रण आपलं परतायचं. तर तुम्ही आता सुरुवातीला पाहतच आहात, थोड्या वेळाने तुम्हाला मी दाखवते तर कसं पाणी सुटले गुळाचं. आता एवढं सर्व पाणी ना ते आटून द्यायचं त्या मिश्रणातच आणि गॅस ना मीडियम ठेवायचा, मीडियम गॅसवर त्याला परतत राहायचं. तर मला ना बरोबर मी टायमर लावलं होतं, तर एक 11 मिनिट लागलं बरोबर. तर तुम्ही पाहू शकता मिश्रण आपलं आता लाडू बांधण्यासारखं झाले, पूर्ण ओलसरपणा त्यातला शोषून घेतला आहे. तर मी आता गॅस बंद करते आणि हे मिश्रण आहे ना आता आपण याच्यात जायफळ टाकूया आपण. आणि ते मिक्स करून घ्या जायफळ टाकल्यास पण. आणि नंतर थोडंसं कोमट होऊन देऊया आणि कोमट झाल्यासच लाडू बांधायला घेऊया. गरम गरम हाताला चटके बसतील गुळाचे. तर मी जायफळ त्यात घेते थोडंसं खिसून आणि ते पण चांगलं मिक्स करून घेतात. तर हे थंडीच्या दिवसात स्त्रियांसाठी हे अळीवाचे लाडू खूप पौष्टिक असतात, केसांसाठी, हाडांसाठी आणि कंबरदुखीला तर खूप छान सहसा बाळंतीण स्त्रियांना दिलं जातं, पण सर्व स्त्रियांनी खाल्लं पाहिजे. कंबरदुखी ज्यांना आहे त्यांनी तर खूप पौष्टिक असतात. तर आता हे मिश्रण आहे ना मी ताटात काढून घेते, जायफळ टाकल्यास मिक्स केल्यास, आणि थोडंसं कोमट झालं की याचे लाडू बांधून घेते. तर थोडंसं एक 2-3 मिनटं मी होऊन दिलं, पण जरा गरमच वाटायले, हाताला चटकी बसायला लागले तर पण मी घेते जसे आकार येतील ते. नंतर थंड झाल्यास त्याला चांगला गोलाकार आकार देते नंतर. तर थोडंसं आणखीन थंड होऊन देते 1-2 मिनिट. तर लाडू ना हे छोटे छोटेच बांधायचे, कारण आळीवामध्ये उष्णता असते, जास्त मोठा लाडू खायचा नाही. दररोज एकच छोटा लाडू खायचा, आपल्या लिंबा एवढा असावा सहसा, कारण आळीवात उष्णता असते, जास्त पण लाडू खाल्लेले चांगले नसतात. तर आपले एवढे लाडू झाले तेवढ्या पाववाटी आळीवामध्ये. मग कशी वाटली रेसिपी तुम्हाला इथे नक्की सांगा. आवडला असेल व्हिडिओ तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि ज्यांनी ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही ना त्यांनी त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मग कशी वाटली रेसिपी ते नक्की सांगा. मी एक लाडू तुम्हाला फोडून पण दाखवला, खूप छान झालं आहे आणि खूप पौष्टिक आहे. नक्की करा तुम्ही पण आता थंडीच्या दिवसात अशा प्रकारे लाडू.